Celebrations, celebrations and celebrations. Happy 2K to you.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday.
Hello guys, स्वागत आहे तुमचं आपल्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आहे सॅटर्डे आणि आज कालचा माल शिल्लक होता म्हणून थोडासा माल घेऊन आलो आहे, कारण की आज सुट्टी घेणार होतो, तुम्हाला माहिती होतं, बोललो होतो, पण आता मग थोडा माल शिल्लक राहिला म्हणून थोडा घेऊन आलो आहे. आणि जस्ट आपल्या आता हार वगैरे बनवून झालेले आहेत आणि बघूया जेवायला काय ते दाखवतो तुम्हाला. चला तर सकाळी काय ट्रेन होती पण थोड्या लेट होत्या, काही काय गाड्या कॅन्सल होल्या आणि फक्त परेलपर्यंतच होत्या ट्रेन.
मेडिकल बघून मी वरती टाकून
काय जस्ट जेवण झालंय आणि लाईट पण गेले टायमावरच 1:30 वाजता ना लाईट गेली ना. या इकडं प्रिशाला मी घेऊन आलो इकडं. ए बबली, लाईट गेली, लाईट गेली. आता आता काय करायचं? हा आता काय करायचं? लाईट गेली. हा चला, आली आली लाईट आली, लाईट आली, आली लाईट ना. हा देत ते खाऊ का? ते खाऊ. अच्छा है, मस्त आहे. माय बाईट खाते आमची प्रिशा ना. मला मारते, लागेल लागेल. ठीक, तोंडात नाही घालायचं. छी छी छी. बोटेल वा.
तर चुती माऊ आले ना, चुती माऊ, चुती माऊची छोटी बघितली तू? छोटी बघितली चुती माऊची? हा, अय बबला, बबला टबला, चल उतर खाली, उतर, उतर खाली, उतर.
उतर, उतर खाली उतर.
तोंडात नाही घालायचं ते. ठेव. फटकव का फटकव. तर काय जस्ट आलोय दुकानावरून आणि आमची प्रिशा बाहेर लागली मस्ती करायला. आ मला मारते. हा हा लागला बबला, पोटावर मारलास काय? नाव कोरलाय, नाव कोरलाय काय? हम्म? हा चला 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 चला. प्रज्वल भाई आमचा इथे क्रिकेट खेळतोय. बॉलर कोण आहे? हर्षल. कुठे गेला? काय खाशील का पिशील?
पप्पा ही बघा ए.
काय काय
हा प्रज्वल.
काय काय आला? थोबाड बघ काळा काळा झालाय. तुला आता लवकरच घेतले तंदुरी करायला, कारण की घरी आलेत पाहुणे. आणि इकडे घेतलं पुऱ्या तळाला. बाई आज जाम खुश आहे आज. आज घरची मंडळी आलेली आहे. अरे कोण आलंय, कोण आलंय? हा कोण आलंय? छोटी श्रुती आली. झोपलेली? हा उठायला लागली काय? मान उभं बा, मान वरती करते. नाही नाही कोण नाही, चाललो आम्ही. ला दादा आला आरूला घेऊन. आरू गेलते आजीच्या बर्थडेला. केक बिक कापलाच की नाही? अय केक कापला की नाही आजीचा? खाल्लास?
ऋत्वी, चपाती. हो. काय यांचा प्लॅन पोरांचा, जाऊया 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 म्हटलं, चल जाऊया बरं.
अरे ते बाय रडलीस मगाशी?
बोलो.
रडत तर आलीस तिकडनं. रडत आली का नाही?
येताना.
प्रांजलने घेतली होती ना.
नाही ते विसरून बसले होते.
ते प्रांजल प्रांजल जातून खेळत होती तिला. पडली बिडली मग?
बोलली मम्मीने नाही. अजून पाहिजे.
हम्म?
बघ, बोल बोल, काय बोललो?
Hello hello.
Hello hello, मग बोला.
तनिषा बोलत दिसतंय.
हॅलो.
अरे, आजीचा वाढदिवस आहे आज. हॅपी बर्थडे का?
पाया पड, पाया पड.
आज आजी पार्टी देणार आपल्याला आज. ठाण्याच्या आजीचा वाढदिवस आहे आज. अय, ठाण्याच्या आजीचा वाढदिवस आहे.
तिला पण चक्कर करते, हे करते उन्हाचं.
लिंबू पाणी दिला, असंच लिंबू पाणी दिलं, बोलतो मला चक्कर येते, लिंबू पाणी.
तू दिला लिंबू पाणी?
हॅलो म्हणून दिला आणि एकाच एकाच. Hello hello hello.
चक्कर जायची. दोघं आले, आम्ही पण त्याही साफसफाई काढली. मम्मीने पाऊस केली नाही.
माऊ किती आहे?
तुला बरं आहे का?
अगं घे, अलिबागचे पॅटीस आहेत.
गेलीच नाही.
श्रुती, माहिती आहे का अलिबागचे पॅटीस?
कशी आहे, कशी आहे?
मयूर बेकरी.
कधी दिवशी आपण 1 तारखेला गेलेलो माहिती आहे का? शंकरचा बर्थडे होता तेव्हा आपण गेलेलो. ही खूप अलिबागवरून आली. आमच्याकडे आयंकार बेकरी भेटतात, आपल्याला अलिबाग आयंकार बेकरी.
नाही, ती मयूर बेकरी मधले ना?
हा, पण ते आयंकारच कसं.
तेव्हा किती हर्षल लहान होतो ना आपण, समुद्रावर वगैरे गेलेलो राहायला आम्ही गेलेलो
जाणले. एकीला नाही,
आराध्या नाही घेतली रिद्वीला. तुला लहान मुलं आवडतात ना?
4 वाजता.
रडते होती. ते तुला लहान मुलं आवडतात ना? हा, लहान भाऊ पाहिजे की नाही?
सुनावटी ना जाणार तुझ्यासोबत?
काय आपण
कशी जाणार अशी? हो.
मी काय बोलते?
का?
हे जा, उद्या ड्रेस घालत्या.
लवकर बोलेल.
हो.
दुकान देते. हा हा.
आपल्याला वातावरण
काय घालू?
काय गं? आपल्याला वातावरण आम्ही पोरं लवकर
काय घालू?
घाल साडी सरळ घाल.
साड्या नाही कोळीबाई साडी नसल्या काय घालू?
असं प्रश्न आहे बोल.
ए, आता माझी पण सात, मग तुला नाही माहिती?
7 लाख.
सबस्क्रायबर. टाळ्या.
तर दंग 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 दंग. तो मामा आला.
चला.
कुठं झालं?
अरे खा, खाली नाही ती पॅटीस.
तो नाही खाला, तेलातला आहे ना.
तेलातलं नाही.
ओव्हन मधलं आहे, ओव्हन मधलं, ओव्हन.
तुम्ही तयारी करा.
मामा. ए बाबा, कोण आला?
फुग्याला कुठं, फुगे कुठे?
अरे अबो,
या तुम्ही फुगवायला या हं.
दादा, बघ तुझ्याकडे बघतो.
मशीन आहे ती.
दादा.
कोण जायचं?
बाबा, बाबा, बाबा.
हा हा.
मामा.
ए, चला फुगे फुगा फुगे फुगा. पिशव्या फुगवायला की काही
थोडेसे असतील का सगळे संपते.
उरले सुरलेले फुगवा. यांना खाली पिशवी दिली.
फुगा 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 फुगा.
तीन फुग्या फुगायचे.
बरं, तू की आलं बस झालं.
हा काय बाबा माझा काय.
चला तर काय, ठाण्याहून आले आपली पब्लिक. चला 2Kचा celebration करायला कोण कोण येत आहे? प्रज्वल भाई पण इथं रेडी झालेला आहे. श्रीजा, प्रिजा, निजा सगळे रेडी झालेले आहेत.
पडली.
चला जाऊ त्या रूम मध्ये.
हे केलं.
चला, रिद्वीचा आता फोटो सेशन होणार आहे. कितवा महिना?
चौथा, उद्या चौथा बर्थडे.
चौथा बर्थडे.
हा, ते बघते.
हाय.
फोन केला कुठपर्यंत.
रिद्वी, हाय.
ऋत्वी कशी असते? ओ, कशी असते, कशी असते, कशी असते?
राहू द्या थोडा उशीर.
काय, थोड्या वेळात आता 2K celebration आणि आमच्या काकीचा पण वाढदिवस आहे, तोही सेलिब्रेशन होणार आहे इथे. रथवी, ऋत्वीचे फोटो बिटो पण काढलेले आहेत. उद्या तिचा चौथा महिना कम्प्लीट ना?
हॅलो, आमच्या ज्येष्ठ जावयांचे 2000 सबस्क्रायबर झाल्याबद्दल त्यांचे खूप खूप अभिनंदन.
Thank you, thank you. 9 million, 9 million.
माव थोडीशी माव
पता है क्या? Hello hello.
Congratulation for 2K.
बोल बोल, कॉंग्रॅच्युलेशन.
कॉंग्रॅच्युलेशन.
काँग्रेस जिंदाबाद.
बोल तुला कॉंग्रॅच्युलेशन.
गणपती बाप्पा मोरया. कॉंग्रॅच्युलेशन.
कॉंग्रॅच्युलेशन.
काहीतरी ते बंद कर.
कॉंग्रॅच्युलेशन टू मामा.
मामाकडेच दे.
मी मराठी बोलतो. अभिनंदन भाऊजी.
कॉंग्रॅच्युलेशन जिजू, well deserve.
Thank you.
Congratulations.
Thank you.
Keep growing.
तरी मी काहीतरी बोलू.
बोल, तू बोल बाबडा, बोल. बोल बघू, बोल.
मम्मी स्पीच देणार.
बोल बघू, बोल बोल.
ऐश्वर्या मामून आहे मी.
बोल रे बाबू, बोल रे बाबू, बोल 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 बोल. हा, बोल, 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 आमची. वा वा, टाळ्या. बोला बोला बोला.
बोल बोल बोल, अजून अजून अजून.
आता होणार.
अजून.
हा, झालं झालं ते. बस बस.
थांबणार नाही.
कॉंग्रॅच्युलेशन जिजू, लवकरच गोल्डन बटन येऊ दे आपल्याकडे. पहिला सिल्वर असतो ना, पहिला सिल्वर येऊ दे, मग गोल्डन येऊ दे. गायला नाही सांगितलं तुला. कॉंग्रॅच्युलेशन बोल.
चला या पटापटा, केक आण, टाइम आहे अजून.
पहिले एक
हा लय गंदा आहे ना. अब हा बघ किती ब्ल्यू आहे.
हा, यार, ही हे नाही आलेत ना. ईशा गेली नाश्ता करायला.
या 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 या, आमचे पाहुणे आले बाबा.
भाऊले आले काय का?
ईशा.
तुझ्याकडे नाही ना.
Start.
Congratulation.
Celebrations, relations and celebrations. Happy 2K to you.
चला, झालेलं आहे.
सगळे भरूया, सगळे भरूया.
आता आमच्या काकी जाऊन वाढदिवस साजरा करणार आहे.
मला थोडं भरव म्हणजे सगळं नाही नाही त्यांच्या पंचायत करशील ते.
ए आराध्या, आराध्या नको भरवायला, उलटी कर.
सगळे भरव.
नको बस.
हर्षल, हर्षल.
तुम्ही ते या. तुम्ही ते रशी नाही, तुम्ही ते उद्या.
कॉंग्रॅच्युलेशन. थांब, माझा पण काढा.
Congratulation.
Thank you.
Thank you.
Cream घ्या थोडीशी.
Puma Puma.
हो, ते आले तर सगळे करा, थोडं थोडं. जास्त नाही. ए, मीरा.
मी पण.
बोल 2K happy.
हो, दोघी जणी जा, एक इकडून जा, एक इकडून. सगळ्यांना, सगळ्यांना, सगळ्यांना.
काय युट्यूब?
हो, ते.
बोल. तुझं काय? ऑफ आहे.
काय?
काय बोलणार आहे?
ए, बाबा.
पप्पा बोलतो.
आपल्याला जायला पाहिजे की नाही?
Hello hello.
एवढा काय?
चल, बंद कर.
काय?
काय?
चांगला.
तो काढा, तो काढा. ते पण आता T20 मध्ये खेळेल एवढा.
वाढदिवस आहे आमच्या काकीचा, स्वाती पुस्ते. कितवा वाढदिवस आहे आईचा?
38.
38.
48.
माझ्यापेक्षा बारीक आहे मग.
पाच जणी द्या.
यो या आतमध्ये.
हे बघा, एसी चालू आहे, तो बघ इकडे बघ, एसी चालू आहे. ए, आम्हाला द्या एक बलून द्या लवकर, एक बलून द्या. ए बलून दे.
पाहिजे तू पण एक.
हा, येऊ द्या, येऊ द्या.
कुठपर्यंत आली?
काय? अरे काय केवढा टाइम? काकू थांबले कधीची केक कापायची.
ते पहिल्या बर्थडेला कोण नव्हतं ना इकडचं म्हणून.
बबली, काय तुला कोण नाही देत बलून? Trisha. Happy birthday, happy birthday, happy birthday, happy birthday to you. God bless you. Bless you. Happy birthday to happy birthday to हा बस बस.
थोडं एवढं देतात, थोडं थोडं द्यायचं, थोडं थोडं द्यायचं मग आपल्याला.
अंकलच्या
अरे
नाही हरवते.
चला, आजीला भरवताना केक रेदवी, रेदवी. चला, 2Kचं celebration झाले, पण ही आता लेट आले कामावरून सुटून. आणि काकीचा पण बर्थडे celebration झालेलं आहे. आता सगळ्यांना केक वाटप चाललेला आहे आता.
ए, मला तर.
पप्पी नाही घ्यायची.
तुला दे, तुला किती पाहिजे तो लवकर.
हिला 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 हिला.
हे बोलते, हे घे.
कधी फुटला? फोटो पाहिजे. मामा, फोटो काढा. मामा, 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 फोटो काढा.
हो, तनिषाने केक खाल्लाय. ते राहू दे, तो खेळायला राहू दे. विचार खेळायला राहू दे तो.
आवाज तरी बोल.
चला, आता जेवायला आहे तंदुरी.
A few minutes later.
चला, bye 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 bye, see you, good night.
Bye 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 कर मामांना, bye कर, बाय कर, Bye, good night. आता 3K ला येऊ.
10K ला डायरेक्ट.
10K. 10K ला येणार मामा.
एका महिन्यात नेक्स्ट टार्गेट एका महिन्यात
100.
चला, आधी बघते बघ अशी.
10K.
एका महिन्यात झाले ना आपले 10 1K,
Bye bye.
1K
1K एका महिन्यात झाले. 28 ला
आम्ही आपण गावात तिकडून आलो आम्ही.
1K झाले.
1K झाले.